माझाच्या या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत हरिभक्ती परायण आणि वेदशास्त्र संपन्न प्रणव गुरुजी, तसेच रामकृष्ण सरस्वती क्षीरसागर महाराजांचे निस्सीम भक्त प्रमोद रेंगे काका आणि मी स्वतः वैशाली खोले. आपण चर्चा करणार आहोत आजच्या भागामध्ये की Bhagwat सप्ताह हा करण्याची प्रथा आहे आणि ह्या Bhagwat ग्रंथाबद्दल अनेक समज गैरसमज जे काय आहेत किंवा ते कसं करावं, कुठलं पुस्तक खरेदी करावं किंवा मी एक गृहिणी आहे तर मी कसं करावं, ही आज आपण चर्चा करणार आहोत. तर गुरुजी, मला एक आपल्याला असा प्रश्न आहे की आता मी एक गृहिणी आहे आणि मला खूप Bhagwat ग्रंथ आवडतो. असं म्हटलं जातं की स्वतः भगवान गोपाल कृष्ण या Bhagwat ग्रंथात वास करून आहे आणि जीवन कसं जगावं ही भगवद्गीता सांगते आणि जीवन म्हणजे मरण कसं असावं हे Bhagwat ग्रंथ आपल्याला शिकवतो. तर मग हा Bhagwat ग्रंथ, कुठल्या Bhagwat ग्रंथाचं आपण आणावं आणि parayan करावं?
सर्वप्रथम भागवताबद्दल जिज्ञासा ही अगदी सुयोग्य आहे. भागवताचं खूप प्रचलन भारतातल्या जवळपास प्रत्येक प्रांतांमध्ये आहे. आता महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर पुष्कळ जणांना ही इच्छा असते की आपण भागवताचा स्वाध्याय करावा. भागवतात काय सांगितलेलं आहे हे आम्हाला सोप्या पद्धतीने लक्षात यावं असं प्रत्येकाची अपेक्षा असते. तर गीता प्रेस गोरखपूरने 2 खंडामध्ये Bhagwat हे प्रकाशित केलेलं आहे, मराठी सार्थ Bhagwat. तर त्याच्यामध्ये श्लोक आणि खाली अर्थ असा दिलेला आहे, भाषांतर केलेलं आहे तर मोकळ्या भाषेमध्ये. तर ज्याला फक्त भागवताचं ज्ञान समजून घ्यायचं आहे अशांनी ते वाचलं तरी चालेल, त्याला काही असं विशेष नियम वगैरे असे नाही आहेत. आणि ज्यांना संस्कृत शक्य असेल तर संस्कृत तर तेही वाचू शकतात, ज्यांना त्याचा अभ्यास असेल. पण मी एक सुचवू इच्छितो की संस्कृत जरी वाचायचं असेल किंवा जर तुम्हाला प्राकृत जरी वाचायचं असेल, नुसतं साधं भाषांतर असलेलं, तरी मासिक parayan करा. सप्ताह parayan ह्याच्यामध्ये असं आहे की खूप जास्त वाचावं लागतं, पण मासिक parayan ज्यावेळेस आपण पहिल्यांदा करतो कमी अंश असतो आणि त्याच्यामध्ये हळूहळू कमी कमी वाचत गेलं तर ते जास्त लाभकारक ठरतं. आता ज्यांना मराठी वाचायचं आहे पण ज्यांना काव्यात्मक वाचायचं आहे ओवी श्लोक इत्यादींच्या माध्यमातून, त्यांच्यासाठी समश्लोकी Bhagwat म्हणून एक Bhagwat प्रकाशित आहे. त्याचं प्रकाशनाचं नाव वगैरे मला आता स्मरण नाही, पण वाटल्यास आपण त्याची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आपण देऊया. तर समश्लोकी Bhagwat सुद्धा मराठीमधून प्रकाशित आहे. तर ज्यांना तसं parayan करायचं आहे किंवा पुष्कळ सप्ताहांचं आयोजन असतं, तर जसं आपण ज्ञानेश्वरी parayan ठेवत असतो, गाथा parayan किंवा गाथा वाचन ठेवत असतो, तसं जर भागवताचं मराठी प्राकृत जरी parayan जर करायचं असेल ओवीबद्ध किंवा श्लोकबद्ध, तर त्याही प्रकारे भागवताचं parayan केलं जाऊ शकतं.
तर असं मराठी parayan आला किंवा मराठी स्वाध्यायाला, चिंतनाला अशी सुविधा आहे. आता राहिला त्याच्यामध्ये नियम काय पालन करायचे, तर नियम आपल्याला जे जसे शक्य असतील तितकेच नियम आपण पालन करावेत, जास्त कठोर नियम पालन करू नयेत. आता मासिक parayan करायचं म्हणजे एक व्यवस्थितता तुम्हाला महिनाभर पाळणं गरजेची असते की तुम्ही तुमची तब्येतही बिघडता कामा नये, तुमचं अजूनही काही होता कामा नये. अहो 7 दिवसाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी उतार चढाव होत असतात, अडथळे निर्माण होतात.
अडथळे निर्माण
त्यामुळे असं काही अडथळा निर्माण होणार नाही तब्येतीच्या बाबतीत असेल. म्हणजे मी भागवताचा जर महात्म्याचा जर श्लोक म्हणायचं झालं तर आधी उपवासाचं वर्णन आलं, पण नंतर म्हणतात की वरंतु भोजनम मन्ये katha विघ्न करो यदि. जर भोजनही उपवासाच्या ऐवजी भोजनही चालू शकेल, जर ते जर तुमच्या parayan मध्ये, स्वाध्यायामध्ये, श्रवणामध्ये वगैरे जर विघ्न करणारा असेल तर असं आपण आरंभशूर न राहता सारासार विवेकाने त्याचा विचार करणे की बाबा आपल्याला शेवटपर्यंत आपण कुठला नियम सहजतेने टिकवू शकतो. नाहीतर सुरुवातीला उपवास कठोर करायचा आणि 2-3 दिवसांनी असं मरगळून जातं माणूस की मग ते मुख्य ज्याच्यासाठी केलं होतं तेच शिथिल पडतं. असं कुठल्याही अनुष्ठानामध्ये होता कामा नये, हे लक्षात ठेवावं. आणि आपण आपल्या मनाने आपल्याला जे जेवढे नियम शक्य असतील तेवढे नियम आपण घेऊ शकतो. साधारणतः जर आपण संस्कृत Bhagwat जर करत आहोत तर ह्या विषय आलेलाच आहे की पहिल्या दिवशी नांदी श्राद्धांत कर्म करावं, मुख्य देवतेची स्थापना करावी आणि झाल्यावर शेवटी विष्णुयाग छोट्या प्रमाणात असेल, मोठ्या, जसं आपल्याला शक्य असेल त्याप्रमाणे करावं. असं जर केलं तर आपण एखाद्या कामनेसाठी करत असू किंवा आपल्याला जर पितृदोष जर सांगितलेला असेल तर त्याच्या निवृत्तीसाठी करत असू तर मग हे सगळे नियमांमध्ये वगैरे किंवा हे देवता स्थापन किंवा शेवटी याग वगैरे त्याच्यामध्ये कामी पडतं. आणि जर आपण सहज स्वाध्याय म्हणून जर करत असू तर या गोष्टींची आवश्यकता नाही.
आवश्यकता नाही. समजा एक गृहिणीला अध्ययन करायचंय, तिला जाणून घ्यायच्यात सगळ्या कृष्णाच्या लीला किंवा भागवतात काय लिहिलेलं आहे की जे माझ्या मुलांना मला सांगायचं आहे, मग त्याच्यासाठी हे सगळ्या नियमावलींची गरज नाही.
नाही, नाही, आवश्यकता
मग त्या स्त्रीनी संस्कृत वाचावं की तिला समजा येत नसेल मग सार्थ वाचलं तरी चालेल?
प्राकृत वाचावं, त्याला parayan नाही म्हणतायत, त्याला सहज वाचन स्वाध्याय, हा असं आपण म्हणू शकतो.
प्राकृत वाचन स्वाध्याय
तर नियम हे म्हणजे व्यवस्थित नियमामध्ये राहून ज्यावेळेस आपण एखाद्या काही कामनेसाठी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस असे काही नियम येतात, त्याला parayan आची संज्ञा आहे.
बरोबर.
आणि नुसती आपल्याला माहिती पाहिजे असेल तर सामान्य वाचन स्वाध्याय त्याला म्हणू शकतो, त्याला काही नियम नाही.
बरोबर, हा.